अभिनेता Prathmesh Parab सध्या एका विशेष कारणामुळे चर्चेत आहे. सोशल मीडियावर त्याच्या लग्नाच्या चर्चांना उधाण आलं आहे. प्रथमेश आणि क्षितिजा या दोघांनी गेल्या वर्षी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी त्यांच्या नात्याची जाहीर कबुली दिली. यानंतर दोघांनी एकत्र फोटोशूट करत चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलं. आता प्रेक्षकांचा लाडका दगडू लवकरच विवाह बंधनात अडकणार असल्याचं समोर आलं आहे. नुकतंच प्रथमेशने त्याच्या केळवणाचे फोटो चाहत्यांसह शेअर केले. हे फोटो शेअर करत त्याने प्रेक्षकांना या दोघांच्या लग्नाची तारीखही ओळखायला सांगितली. चाहत्यांनी या पोस्टवर बऱ्याच प्रतिक्रिया दिलेल्या पाहायला मिळालं. केळवणाच्या फोटोजवरून त्यांच्या लग्नाची तारीख जवळ आलीये एवढं मात्र नक्की. त्याचबरोबर प्रथमेशने आता सोशल मीडियावर एक व्हिडिओही पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये प्रथमेश आणि क्षितिजा यांच्या केळवणाची तयारी दाखवण्यात आली आहे. चला तर पाहूयात हा व्हिडिओ. कुटुंबियांनी या दोघांचं जंगी स्वागत केलेलं पाहायला मिळालं. त्याचबरोबर धमाल मज्जा मस्ती करत अगदी आनंदाच्या वातावरणात त्यांचा हा केळवणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रथमेशच्या कुटुंबियांनी प्रथमेश व क्षितिजा यांच्याबरोबर ठेकाही धरला. तर या कार्यक्रमात प्रथमेशने क्षितिजाला प्रपोज करत रोमॅन्टिक डान्स केला. ही व्हिडिओ पोस्ट करत प्रथमेशने जेव्हा केळवणाला तुमच्यापेक्षा तुमची फॅमिली जास्त एक्सायटेड असते असं कॅप्शन दिलं आहे. या पोस्टवर चाहत्यांनी आणि नेटकऱ्यांनी लाईक्स व कमेंट्सचा वर्षाव करत शुभेच्छा दिल्या आहेत. तर तुम्ही प्रथमेश आणि क्षितिजा यांच्या लग्नासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.